सकाळी उठल्या उठल्याच ना झाडाला एवढी फुलं आलते, बापरे. पण फुलं कमी आणि खाकानात जास्त दिसतो. पण ना फुलं पाहून मन असं प्रसन्न झालं. चला मला याला तोडून घेऊ, देवपूजामध्ये उपयोगी पडतील. तर छान मी फुलं तोडून घेतले. फुलं देवपूजा तर तुम्हाला दाखवेलच, पण त्याआधी ना तर जास्वंदीचं फुल मला इतकं आवडतं ना, इतकं छान दिसतं. गणपती बाप्पाला तर खूपच आवडतं. तर इकडं सगळा पसाराच पसारा पडलाय, कारण सकाळ सकाळी असते भरपूर कामं. एवढे कामं झाल्याशिवाय आपल्याला काही सुचत नाही. चला तर मी फुलं तोडून घेतले. एवढे मोठे कांदे बटाटे आणि त्यातमध्ये लसूण एकत्र का ठेवलं असं तर तुम्हाला सांगते. एकाच पिशवीमध्ये 2-3 दिवस झाले ठेवलं होतं, तर मला चला हे नीट करून घेऊ. आणि एवढं मुद्दा 3 ते 4 किलो उचलायला हात काय गळून आले, कारण आधीच हात ना ज्वारी काढू काढू जाम झाले होते. चला म्हणलं याला ना निवडून घेऊ, निवडणं काही असे होणार नाही म्हणून खाली उलथून घेतले आणि सगळं निवडून घेतलं. पावा कसे हिरवे कारवे काळे बटाटे आहेत. कांदे बटाटे निवडले, पण हे कचरा बघा, हे कचरा उचलायला इतका जोर लागतो, कारण तो किती झाडा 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 तो पळतच राहतो इकडं तिकडं. जाऊ द्या राहू द्या, झाडते कसं तर. हे आपलं आहे स्टँड. स्टँड झालं की पाहू शकता आमचा गणू त्यांना सायकल आणल्यापासून इतका खुश झालेला आहे आणि त्या वासराला ना सारखं सारखं परेशान करतच असतो. आणि त्याची ही सायकल आहे. बऱ्याच ताई म्हणत, बऱ्याच ताईच्या कमेंट असतात की ताई असं करा तसं करा हे करा ते करा, पण ना मला वावरात एवढं काम असतं की काहीच करणं होत नाही. ही भाजी ती भाजी, चला ही करा, भांडी घासल्याशिवाय मार्ग राहत नाही. चला तर मी आज आणलेलं आहे बाहेर वाट्यावरती भांडे. चला तर एवढे भांडे घासते आणि तुमच्यासोबत परत गप्पा मारते. गप्पा मारत मारत भांडे घासू शकत नाही, कारण भांडे घासायला दोन्ही हातं लागतात आणि तोंड पण लागतं याच्यासोबत गप्पा मारायला. चला तर आता आपण भांडे घासून घेऊ, त्याच्यानंतर तुमच्यासोबत मी गप्पा मारते. चकाचक चकाचक भांडे घासले, पण सगळीकडे थंड थंड केलं. भांडे घासलेलं पाणी सगळ्या वाट्यावर शिंपलं. आणि आमच्या इथे ना उन्हाळ्यामध्ये मस्त असा लिंब आहे, थंडगार सावली आहे, पलंग आहे बसायला. पलंगावरती ना मस्त चटई वगैरे टाकायची. गणूने आणलेलं आहे मला पाणी आणि चला मी पाणी पिते आणि थोडासा आराम करते. आपण गावाकडचे लोक कशाची मिशन कशाचं काय, तर घर पुसायचं असलं ना असंच बकेटीमध्ये टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं, टी शर्ट जुनं टी शर्ट किंवा टावेल जुना असेल त्यांनाच घर पुसत असते. आता घर पुसायच्या पाण्यामध्ये गोमित्र आणि हळद कुंकू टाकत असते मी. गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी ज्या दिवशी घरी असेल त्या दिवशी टाकायचं. म्हणजे आपल्या घरी ना लक्ष्मीचा वास होतं, प्रसन्न वाटतं, आपलं जी नकारात्मक शक्ती असते ती घराच्या बाहेर जाते असं म्हटलं जातं. तर मला काही एवढं माहीत नाही, पण मला जशा ताई सांगतात, माझी अक्का सांगते तसं मी करत असते.
एवढं काम केलं पण पोटाला भूक लागली. मला चला 2-3 बिस्किट खाऊ. आज पाण्यात बुडून बिस्किटं खाल्ली. कोण कोण खातं पाण्यात बुडून बिस्किटं मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. बऱ्याच ताईला दादांना चहामध्ये आवडत असेल, पण मला पाण्यामध्येच आवडतात. तर खाता खाता एक पाण्यात तांब्याला पण भूक लागली तर तांब्यानं पण घेतलं, पण तांब्याला काही मी अंगी लागून दिलं नाही. तांब्याचं पण बिस्किट मी खाऊन घेतलं. चला तर पुढे आपण व्हिडिओमध्ये काय होतं तर पाहू. चला आज ना मला टमाट्याची चटणी करायची. टमाट्याची चटणी बऱ्याच जणांना आवडत नसेल, पण मला तर खूप आवडते. तर काय केलं, कांदा छान परतून घेतला, जिरे मोहरी घातली, हळदी पावडर, मिरची पावडर, अमकं डमकं जे असेल ते घालायचं. आणि आमच्या इकडे ना टमाटे भरपूर आहे, उन्हाळा चालू आहे, तर मस्त वारं सुटलं दारी, आवाज येत असेल व्हॉइस ओव्हरमध्ये, जसं काय पाऊस आला असा आवाज येतो. तर कांदा टमॅटो छान परतून घेतलं, त्यावरतून थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि मस्त आपली टमॅटोची चटणी एकदम छान मस्त 2 मिनटं परतून झाली की छान रेडी झाली. कोणाकोणाला आवडती टमॅटो आणि कांद्याची चटणी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण धन्यवाद. मीठ आधीच टाकलेलं मी सांगितलं, पण आधी नाही टाकलं, नंतर टाकलं बरं. आणि बऱ्याच ताईला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, व्हिडिओ कसे टाकू, कोणत्या याच्यावर टाकू, घरातले ब्लॉग टाकू का रेसिपी टाकू का काय टाकू, मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. जर माझे व्हिडिओ पाहिले तर मी नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करील. आवड असेल तुम्हाला तरच सांगा. जवळून दाखवते टमाट्याची चटणी, चपाती, बाजरीची भाकर, काही पण खाऊ शकता. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय, शुभ दिवस.